WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कलादालन, क्रीडा दालन, समृद्ध ग्रंथदालन आणि नीटनेटकी कार्यप्रवण प्रयोगशाळा पाहून आपण भारावलो असून दालनांनी युक्त कोरगांवकर हायस्कूल फक्त असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही असे प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी व्यक्त केले. सदर बाजार येथील कोरगांवकर हायस्कूलच्या भेटीवेळी आयोजित कृतज्ञता कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. ग्रंथदालनामध्ये ग्रंथपाल शंकर कामत यांनी वाचन प्रकल्प विषयक राबवलेल्या उपक्रमांचे त्यांनी भरभरून कौतुक करतानाच विद्यार्थ्यांसाठी हे वाचलेच पाहिजे हा उपक्रम अनुकरणीय असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी ग्रंथपाल शंकर कामत यांनी केलेल्या तेरा प्रकारच्या वाचन विकसन विषयक उपक्रमांचा शाळाशाळातून जागर व्हावा असेही त्यांनी सांगितले. याबरोबरच प्रतिभावंत कलाशिक्षक आणि जागतिक दर्जाचे चित्रकार नागेश हंकारे यांच्या कलादालनास उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी भेट देऊन निव्वळ विद्यार्थ्यांच्या कलाकृती पाहून अचंबित झाल्याचे त्यांनी सांगितले. दगडावरती केलेली कलाकुसर, विविध प्रकारची शिल्पकला, वॉटर कलरमधील रेखाटन, टाकाऊतून टिकाऊ कलाकृती, पेपरक्राफ्ट, मातीकाम, पेपर चटई अशा विविधांगी कलाकृती पाहून हे दालन अन्य शाळांनाही आदर्शवत ठरेल असे गौरवोद्गार देखील त्यांनी काढले. उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी क्रीडा शिक्षक सदाशिव राठवळ यांच्या क्रीडा दालनास भेट देऊन या शैक्षणिक वर्षात निव्वळ शासकीय क्रीडा प्रकारात शहरस्तरीय, जिल्हास्तरीय आणि विभागीय पातळीवर विविध क्रीडा प्रकारात घवघवीत यश मिळवलेल्या आणि प्रसिद्धी माध्यमांनी दखल घेतलेल्या छायाचित्रांचे तसेच चषकांचे दिमाखदार दालन पाहून दिगंबर मोरे यांनी मेहनत घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि प्रोत्साहन देणाऱ्या मुख्याध्यापक संजय सौंदलगे, पर्यवेक्षिका प्रमिला सजने यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना शालेय वयातच विज्ञानाची गोडी लागावी आणि त्यांची चिकित्सा जागृत व्हावी यासाठी सुसज्ज प्रयोगशाळा आणि इयत्ता पाचवी ते दहावी वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रयोगाची संधी शाळेत दिली जाते हे पाहून त्यांनी प्रयोगशाळा सहाय्यक हिरामन पखाने यांनाही काही मौलिक सूचना देऊन त्यांचे कौतुक केले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी शाळेच्या प्रगतीचा आणि विविध शैक्षणिक उपक्रमांचा आढावा घेऊन येत्या शैक्षणिक वर्षात भव्य विज्ञान दालन उभारण्याचा मनोदय व्यक्त केला. प्रारंभी उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांचा स्नेहभेट देऊन मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी सत्कार केला. तृप्ती रावराणे यांनी आभार प्रदर्शन केले. वारणा न्यूजसाठी अक्षरा सौंदलगे, कोल्हापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.